ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी पातूर तहसीलदार यांना निवेदन. उठ ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो. सर्व ओबीसींना जागृत करण्यासाठी सोशल मीडियाद्वारे ओबीसींना आवाहन करण्यात आले. तर यावेळी संभाजी चौक येथील महात्मा फुले स्मारक येथे महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पातूर तालुक्यातील व शहरातील ओबीसी यांनी शासकीय अध्यादेशाच्या विरोधात निवेदन दिले आहे. यावेळी पातूर शहरातील महात्मा फुले स्मारक येथे ओबीसी समाजातील लोकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला व उठ ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो, फुले शाहू आंबेडकर या हुतात्म्याच्या नावाची गर्जना करत ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी नारेबाजी करण्यात आली. तर पातूर तहसीलदार माननीय रवी काळे यांना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही अशी भूमिका शासनाच्या दरबारात मांडावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शासनाने काढलेल्या ओबीसी आरक्षणाचा अध्यादेश या विरोधात ओबीसींच्या आरक्षणाला वाचविण्यासाठी भारतीय ध्वज घेऊन पातूर तहसील कार्यालयावर ओबीसी समाजातील लोकांनी हजेरी लावली आहे. शासनाने ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारे धक्का दिल्यास संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही समता परिषदेचे ज्येष्ठ नेते गजानन इंगळे यांनी निवेदनाद्वारे केले आहे. तर यावेळी गजानन इंगळे, सुरेंद्र उगले, परशुराम उंबरकार, डॉक्टर सुनील आवटे, प्रदीप काळपांडे, विजय बोचरे आलेगाव, श्रीधर लाड, मनोहर उगले, संदीप किरे, गजानन एनकर, गौरव काळपांडे, संजय पाटील, मोहन गाडगे, बाळूभाऊ गाडगे, प्रशांत निमकंडे, विनायक वानखडे, किशोर फुलारी, प्रवीण इंगळे, ज्ञानेश्वर राखोडे, रवी ताले, राम उगले, निखिल इंगळे, अंबादास देवकर यांच्यासह ओबीसी समाजातील नागरिकांची उपस्थिती होती.
ओबीसी समाजाच्या वतीनं तालुका पातूर, जिल्हा akola या ठिकाणी आता नुकताच माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. या ओबीसीच्या अतिशय सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जो माननीय मुख्यमंत्री यांनी जो अध्यादेशाचं हे काढलेली आहे मसुदा, त्या मसुद्यावर ओबीसीच्या हक्काला इजा पोहोचते असं सगळ्या देशात निर्माण झालेलं आहे, आपल्या maharashtra त तरी झालेलं आहे. म्हणून जागोजागची ओबीसी याच्यावर हरकती घेणार आहे सोळा तारखेपर्यंत आणि हरकती घेतल्यानंतर शासनानं जर यात काही हे नाही केलं तर या ठिकाणी मोठं जन आंदोलन निर्माण होईल असं यावेळी मी महात्मा फुले समता परिषदेचा सरचिटणीस म्हणून सांगतो. वतीनं सुद्धा या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं, आपापलं निवेदन आपापल्या गावातून सगळ्यांच्या हरकती पाठवाव्या अशी अपेक्षा व्यक्त करतो.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विजय असो.
Chhatrapati Shivaji महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.